नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे आपला शेतावरती. आज आपली लावणी आहे, तर चला तर आपण आता त्या शेतावरती जाऊया. लावणी कशी लावायची ते आपण आज लावूया. चला जाऊया, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आपल्या शेतावरती आपण आलेलो आहे. आता आपल्या शेतावरती आपण जाऊया. आज आपल्या शेतावरती काय आहे, लावणी आहे. आणि आज लावायला बघा, आज वहिनीची आई आले, भाऊ आलाय, मी आहे, भाऊ आहे, आई आहे आणि सुजल आहे. आज एवढी माणसं आपल्या शेताची लावणी करायला. चला आता आपण शेतावर जाऊया. आता आपल्या शेतावरती काय, चला आता आपण भात लावायला घेऊया. चला आता लावणीला सुरुवात करूया आपण. या आम्हाला आहे ना बैलचे नाही मिळत नांगर, म्हणूनसाठी आम्हाला ट्रॅक्टर घ्यायला लागलं. ते ट्रॅक्टर आहे आपलं शेत नांगरायला. ते बघा, हे बघा, आता आहे ना हे असे एवढं असं घ्यायचं. आता लावायला सुरुवात करतो बघा. लावते कसं लावतात हो, असं ना, असंच ना, हे असं लावायचं ना.
अरे माती घ्या, म्हणजे तिथं पाण्याचं हवा आहे. पाण्याचं शेत आहे ना.
लावायला कोण कोण आहे बघा सोबत. इकडे वहिनी आहे, इकडे वहिनीची आई आहे, तिकडे आई आहे. एक माणूस कमी झाला आमच्यातला, त्यांना ड्युटीवर जायला लागला म्हणून ते गेले सकाळी. बघा आता त्या टोकापासून ते इथपर्यंत आम्ही लावत आलेलो आहे. बघा एवढं लावून झालं, अजून एवढा पूर्ण लावायचं बाकी आहे. आम्हाला पूर्ण हा दिवस जाईल. बघा आता लावायला घेतले आणि पाऊस पण छान म्हणजे पडायला लागलेला आहे. खूप भारी वाटते लावताना, पाऊस पडतोय, मस्त वाटते. बघा एवढं आमचं झालंय लावून, अजून एवढं लावायचं बाकी आहे. आता बहुतेक आपली शेती लावून झालेली आहे, थोडीशी बाकी आहे. आता जेवणाची वेळ झाली, आता आम्ही जेवायला बसतोय सगळी. जेवण झालं की वापस लावायला सुरुवात करूया.
शेताचा माणूस बोलतोय का लायलाय काय शेताचा माणूस जाणार.
एकदम भारी वाटते, पाऊस पण चालू आहे आणि लावणी पण लावायला एकदम मजा वाटते, एकदम भारी एक
चाल हवी का नाही?
हे बघा, आता आपलं शेत लावून आहे ना पूर्ण झालेलं आहे. एकदम छान वाटते बघा लावलेली शेती कशी हिरवीगार एकदम बघा, पूर्ण लावून झालेलं आहे. आता आपल्या शेताचं काम पूर्ण लावून शेती झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला शेताचा हे बघून कमेंट करून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.